Inflation आणि मौद्रिक धोरण Monetary Policy हे भारतीय अर्थव्यवस्थेतील दोन महत्त्वाचे विषय आहेत. या दोन्ही संकल्पना एकमेकांशी जोडलेल्या आहेत. चलनवाढ Inflation. चलनवाढ म्हणजे एखाद्या विशिष्ट कालावधीत वस्तू व सेवांच्या किमतीत होणारी सतत वाढ. यालाच सामान्य भाषेत महागाई असेही म्हणतात. जेव्हा महागाई वाढते, तेव्हा पैशाची खरेदी करण्याची शक्ती कमी होते. चलनवाढीची कारणे. मागणी ताणजन्य चलनवाढ डिमांड पुल Inflation. जेव्हा लोकांकडे जास्त पैसा असतो आणि मागणी वाढते, पण त्या प्रमाणात वस्तूंचा पुरवठा वाढत नाही, तेव्हा ही परिस्थिती उद्भवते. खर्च दाबजन्य चलनवाढ कॉस्ट पुश Inflation. जेव्हा कच्चा माल, वेतन किंवा उत्पादन खर्च वाढतो, तेव्हा वस्तूंची किंमत वाढते. मौद्रिक धोरण Monetary Policy. मौद्रिक धोरण हे भारतीय रिझर्व्ह बँक RBI राबवले जाणारे एक धोरण आहे. याचे मुख्य उद्दिष्ट अर्थव्यवस्थेतील पैशाचा पुरवठा नियंत्रित करणे, किंमती स्थिर ठेवणे आणि आर्थिक विकासाला चालना देणे हे आहे. मौद्रिक धोरणाची साधने. परिमाणात्मक साधने क्वांटिटेटिव्ह टूल्स. बँक दर बँक रेट RBI ज्या दराने व्यापारी बँकांना दीर्घ मुदतीसाठी कर्ज देते. रेपो रेट रेपो रेट ज्या दराने व्यापारी बँका RBIकडून अल्प मुदतीसाठी कर्ज घेतात. रेपो रेट वाढल्यास बँकांचे कर्ज महाग होते आणि बाजारातील पैशाचा पुरवठा कमी होतो. रिव्हर्स रेपो रेट रिव्हर्स रेपो रेट RBI व्यापारी बँकांकडून ज्या दराने कर्ज घेते. रोख राखीव प्रमाण CRR आणि वैधानिक तरलता प्रमाण SLR. बँकांना त्यांच्या ठेवींचा काही भाग RBIकडे CRR किंवा सरकारी रोख्यांमध्ये SLR ठेवावा लागतो. CRR आणि SLR वाढल्यास बँकांची कर्ज देण्याची क्षमता कमी होते. गुणात्मक साधने क्वालिटेटिव्ह टूल्स. ही साधने विशिष्ट क्षेत्रांवर नियंत्रण ठेवण्यासाठी वापरली जातात. उदा. कर्ज मर्यादा निश्चित करणे, नैतिक समजावणी करणे. चलनवाढीवर नियंत्रण ठेवण्यासाठी RBI आपल्या मौद्रिक धोरणाद्वारे रेपो रेट, CRR, SLR यांसारख्या साधनांचा वापर करून अर्थव्यवस्थेतील पैशाचा पुरवठा कमी करते, ज्यामुळे मागणी घटते आणि महागाई नियंत्रणात येते. भारतीय रिझर्व्ह बँक RBI ही भारताची मध्यवर्ती बँक आहे आणि देशाच्या आर्थिक प्रणालीत तिची खूप महत्त्वाची भूमिका आहे. RBIचे मुख्य काम देशाच्या आर्थिक धोरणांचे नियमन करणे, चलन जारी करणे आणि सरकार व इतर बँकांसाठी बँकर म्हणून काम करणे हे आहे. प्रमुख कार्ये. चलन जारी करणे इश्युअर ऑफ करन्सी. RBIला 1 रुपयाचे नाणे आणि नोट वगळता देशातील सर्व कागदी नोटा व नाणी जारी करण्याचा एकाधिकार आहे. हे चलन बाजारात आणते आणि खराब झालेले चलन नष्ट करते. मौद्रिक धोरण तयार करणे आणि अंमलात आणणे मॉनेटरी अथॉरिटी. महागाई नियंत्रित ठेवणे आणि आर्थिक विकासाला चालना देणे हे RBIच्या मौद्रिक धोरणाचे प्रमुख उद्दिष्ट आहे.
यासाठी RBI रेपो रेट, रिव्हर्स रेपो रेट, CRR, CRR, SLR, SLR, SLR यांसारखी साधने वापरते. बँकांची बँक, बँकर टू बँक्स. ज्याप्रमाणे सामान्य लोक त्यांच्या बँकांमध्ये पैसे ठेवतात, त्याचप्रमाणे व्यापारी बँका त्यांचे पैसे RBIमध्ये ठेवतात. RBI बँकांना कर्ज देते आणि त्यांच्या व्यवहारांवर नियंत्रण ठेवते, ज्यामुळे संपूर्ण बँकिंग प्रणाली सुरक्षित आणि कार्यक्षम राहते. सरकारची bank, banker to government. RBI केंद्र आणि राज्य सरकारांसाठी बँकर म्हणून काम करते. ती सरकारचे पैसे स्वीकारते, त्यांना कर्ज देते आणि त्यांचे आर्थिक व्यवहार सांभाळते. परकीय चलन व्यवस्थापक, manager of foreign exchange. RBI परकीय चलनाचे व्यवस्थापन करते. यामुळे भारतीय रुपयाचे आंतरराष्ट्रीय मूल्य स्थिर ठेवण्यास आणि आंतरराष्ट्रीय व्यापारात सुलभता आणण्यास मदत होते. वित्तीय प्रणालीचे पर्यवेक्षण, Supervisor of Financial System. RBI देशातील संपूर्ण बँकिंग आणि वित्तीय प्रणालीवर देखरेख ठेवते. ते सार्वजनिक विश्वास टिकवून ठेवण्यासाठी आणि ठेवीदारांचे हित जपण्यासाठी नियम व कायदे बनवते. विकासात्मक भूमिका, डेव्हलपमेंटल रोल. RBI देशाच्या आर्थिक विकासाला प्रोत्साहन देण्यासाठी विविध कामे करते. यात कृषी कर्ज आणि लघु उद्योगांसाठी विशेष योजनांचा समावेश आहे. प्रमुख भूमिका. RBIची मुख्य भूमिका ही किंमती स्थिर ठेवताना आर्थिक वाढ सुनिश्चित करणे ही आहे. यासाठी ती महागाई नियंत्रित करते, आर्थिक स्थैर्याची खात्री देते आणि देशाच्या वित्तीय प्रणालीला मदत करते. थोडक्यात, RBI ही केवळ बँकांची बँक नसून देशाच्या आर्थिक व्यवस्थेचा कणा आहे. अर्थव्यवस्थेतील पैशाचा पुरवठा आणि महागाई नियंत्रित करण्यासाठी भारतीय रिझव्ह बँक RBI विविध मौद्रिक धोरण साधनांचा वापर करते. ही साधने प्रामुख्याने दोन प्रकारची असतात: परिमाणात्मक क्वांटिटेटिव्ह आणि गुणात्मक क्वालिटेटिव्ह. परिमाणात्मक साधने थेट पैशाच्या पुरवठ्यावर परिणाम करतात. रेपो रेट, रेपो रेट. रेपो रेट हा तो दर आहे ज्यावर व्यापारी बँका RBIकडून अल्प कालावधीसाठी कर्ज घेतात. जेव्हा महागाई वाढते, तेव्हा RBI रेपो रेट वाढवते. यामुळे बँकांना मिळणारे कर्ज महाग होते आणि परिणामी बँका त्यांचे कर्ज दर वाढवतात. यामुळे बाजारात पैशाचा पुरवठा कमी होतो, मागणी घटते आणि महागाई नियंत्रणात येते. याउलट जेव्हा अर्थव्यवस्था मंदावते, तेव्हा RBI रेपो रेट कमी करून बाजारात पैसा वाढवते. रिव्हर्स रेपो रेट. रिव्हर्स रेपो रेट. रिव्हर्स रेपो रेट हा तो दर आहे ज्यावर व्यापारी बँका त्यांचे अतिरिक्त पैसे RBIकडे जमा करतात. RBI रिव्हर्स रेपो रेट वाढवून बँकांना त्यांचे पैसे RBIकडे ठेवण्यासाठी प्रोत्साहित करते. यामुळे बाजारात पैशाचा पुरवठा कमी होतो. महागाई नियंत्रित करण्यासाठी हे एक महत्त्वाचे साधन आहे, कारण यामुळे बाजारातील अतिरिक्त तरलता लिक्विडिटी शोषली जाते. रोख राखीव प्रमाण CRR, cash reserve ratio. CRR म्हणजे व्यापारी बँकांनी त्यांच्या एकूण ठेवींपैकी काही टक्के रक्कम RBIकडे रोख स्वरूपात ठेवावी लागते. ही रक्कम RBIकडून कोणत्याही प्रकारचे व्याज मिळवून देत नाही. RBI CRR वाढवते तेव्हा बँकांना अधिक रक्कम RBIकडे ठेवावी लागते, ज्यामुळे त्यांच्याकडे कर्ज देण्यासाठी कमी पैसे राहतात. याचा परिणाम म्हणून बाजारात पैशाचा पुरवठा कमी होतो आणि महागाई नियंत्रणात येते.
वैधानिक तरलता प्रमाण SLR, statutory liquidity ratio. SLR म्हणजे व्यापारी बँकांनी त्यांच्या एकूण ठेवींपैकी काही टक्के रक्कम रोख, सोने किंवा सरकारी रोख्यांच्या गव्हर्नमेंट सिक्युरिटी स्वरूपात स्वतःकडे ठेवावी लागते. CRR प्रमाणेच SLR वाढवल्यास बँकांची कर्ज देण्याची क्षमता कमी होते. यामुळे बाजारात पैशाचा पुरवठा नियंत्रित ठेवण्यास मदत होते. हे सर्व दर आणि प्रमाणे महागाई नियंत्रणात ठेवण्यासाठी आणि आर्थिक स्थैर्य राखण्यासाठी RBIसाठी प्रमुख साधने आहेत. MPSCने मागील काही वर्षांपासून चलनवाढ आणि मौद्रिक धोरणावर विचारलेले काही महत्त्वाचे प्रश्न आणि त्यांची उत्तरे खालीलप्रमाणे आहेत. चलनवाढ, Inflation. प्रश्न: चलनवाढीचा सर्वात जास्त फायदा कोणाला होतो? उत्तर: कर्जदारांना, डेप्टर्स. जेव्हा चलनवाढ होते तेव्हा पैशाची खरेदी शक्ती कमी होते. त्यामुळे कर्जदाराला त्याने घेतलेल्या कर्जापेक्षा कमी मूल्याचे पैसे परत करावे लागतात. प्रश्न: स्टॅगफ्लेशन. स्टॅगफ्लेशन म्हणजे काय? उत्तर: मंदी, स्टॅग्नेशन आणि चलनवाढ, Inflation यांची एकत्रित स्थिती. जेव्हा अर्थव्यवस्थेची वाढ थांबते किंवा कमी होते, बेरोजगारी वाढते, पण त्याचवेळी महागाईही वाढत राहते, तेव्हा त्याला स्टॅगफ्लेशन म्हणतात. प्रश्न: चलनवाढीचे प्रमुख प्रकार कोणते? उत्तर: मागणी ताणजन्य चलनवाढ, डिमांड पुल Inflation, जेव्हा वस्तू व सेवांची मागणी पुरवठ्यापेक्षा जास्त असते. खर्च दाबजन्य चलनवाढ, कॉस्ट पुश Inflation, जेव्हा उत्पादन खर्च वाढतो, उदा. कच्च्या मालाची किंमत, वेतन वाढ. प्रश्न: क्रिपिंग Inflation. क्रिपिंग Inflation म्हणजे काय? उत्तर: जेव्हा महागाईचा दर खूप हळू असतो, साधारणपणे 3%पेक्षा कमी, तेव्हा त्याला क्रिपिंग Inflation म्हणतात. हा दर अर्थव्यवस्थेसाठी सामान्यतः चांगला मानला जातो. मौद्रिक धोरण, Monetary Policy. प्रश्न: मौद्रिक धोरण समिती, Monetary Policy कमिटी, MPCमध्ये एकूण किती सदस्य असतात? उत्तर: सहा सदस्य. यापैकी तीन सदस्य RBIचे आणि तीन भारत सरकारचे असतात. या समितीचे अध्यक्ष RBIचे गव्हर्नर असतात. प्रश्न: RBIने रेपो रेट वाढवल्यास अर्थव्यवस्थेवर काय परिणाम होतो? उत्तर: रेपो रेट वाढल्यास बँकांसाठी कर्ज घेणे महाग होते. त्यामुळे बँका त्यांच्या ग्राहकांसाठी कर्जाचे व्याजदर वाढवतात. परिणामी बाजारातील पैशाचा पुरवठा कमी होतो आणि महागाई कमी होण्यास मदत होते. प्रश्न: रोख राखीव प्रमाण CRR वाढवल्यास काय होते? उत्तर: CRR वाढवल्यास व्यापारी बँकांना त्यांच्या ठेवींचा मोठा भाग RBIकडे ठेवावा लागतो. यामुळे बँकांची कर्ज देण्याची क्षमता कमी होते आणि बाजारातील तरलता, लिक्विडिटी कमी होते. प्रश्न: RBI खुले बाजार कार्य, ओपन मार्केट ऑपरेशन्स, OMO कशासाठी वापरते? उत्तर: बाजारातील पैशाचा पुरवठा नियंत्रित करण्यासाठी. जेव्हा RBI सरकारी रोखे, गव्हर्नमेंट सिक्युरिटीज विकते, तेव्हा बाजारातील पैसा शोषला जातो. जेव्हा ती रोखे खरेदी करते, तेव्हा बाजारात पैसा वाढतो.